सोलापुरात एका अडतीस वर्षीय माजी उपसरपंचाने डोक्यात गोळी झाडून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूरच्या barshi तालुक्यातील सासुरे गावात सोमवारी रात्री ही घटना घडली आहे. गोविंद जगन्नाथ बर्गे, तालुका गेवराई, जिल्हा बीड असं मृत तरुणाचं नाव आहे. आता या प्रकरणात नातेवाईकांनी काही गंभीर आरोप केले आहेत. यात त्यांनी गोविंद याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. गाडीतील डिझेल संपल्याचं तसेच बंदूकविषयी काही धक्कादायक बाब खुलासे केले आहेत. बघा काय म्हणाले नातेवाईक.
काल घडलेली जी घटना आहे ती आम्हाला फोनद्वारे कळवली किंवा अशी अशी घटना घडली. मग आम्ही सर्व नातेवाईक अ, घटनास्थळी पोहोचलो. मग घटनास्थळी स्थळी पोहोचल्याच्या नंतर आमच्या निदर्शनास आलं किंवा गाडी लॉक असणं, गाडीची बॅटरी डिस्चार्ज होणं, डिझेल संपणं, म्हणजे ह्या सर्व घातपाताच्या गोष्टी आहेत. किंवा ह्या व्यक्तींनी पळून न जावं म्हणून डिझेल अ, मुद्दाम संपवणं किंवा अ, अनेक कारणं आहेत की त्या त्याहून आम्हाला असं वाटतं की आत्महत्या नसून घातपात आहे.
काय मागणी असेल तुमची?
आमची मागणी आहे किंवा ह्या घातपातात जो जो कोणी सहभागी आहे त्याचा छडा पोलीस प्रशासनाने लावा. आतापर्यंत आम्हाला पोलीस प्रशासनाने व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही त्यांनी आम्हाला अशा प्रकारे सहकार्य करावं. आरोपी शोधून काढून त्या घटनेचा छडा लावून यानंतर कुणाच्याही बाबतीत असं घडू नये असं करावं आमची विनंती.
कोणाला संशय वगैरे आहे का?
संशय एक नर्तिका आहे, तिचं नाव प्राथमिक माहिती आहे की pooja gaikwad असं नाव आहे तिचं. अ, तिच्या कुटुंबाकडून आणि तिच्याकडून अं, गोविंद बर्गे यांना पैशाची मागणी होत होती, ब्लॅकमेलिंग होत होती. त्या कारणामुळं ह्या घटना घडल्या असाव्यात असं आम्हाला वाटतंय.
सोबत एक पिस्तूल देखील सापडलेली आहे.
पिस्टल, अहो तो माणूस गावचा उपसरपंच राहिलेला माणूस आहे. तो माणूस अ, स्व सोबत काठी बाळगू शकत नाही, एवढ्या सोजळ मनाचा माणूस होता. कुणाबद्दल आकस नाही, कधी द्वेष नाही. आणि तो माणूस पिस्टल घेऊन का फिरल? की त्याची काय दुश्मनी होती कुणासोबत का काय? पिस्टल कधीच तो माणूस तसल्या हत्याराला कधी हातसुद्धा लावू शकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.